Two B H K flat तो पण देखील फक्त रुपये एकोणतीस लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी sindhudurg जिल्ह्यातील मध्यवर्ती तालुका असलेल्या Kudal तालुक्यामध्ये आणि ते पण देखील Kudal शहरामध्ये नव्याने साकारत असलेला एकदंत पार्क हा नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी Kudal शहरामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा राहण्याच्या दृष्टिकोनातनं two B H K flat जर बघत असेल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते Kudal बाजारपेठेपासून मोजून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती Kudal आणि मुंबई गोवा हायवे याला जोडणाऱ्या मुख्य रस्ता लागूनच आजचा आपला हा एकदंत पार्क हा आपला नवीन प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे मुख्य रस्ता लागून आपली बिल्डिंग आहे आणि आपल्या बिल्डिंगला नवीन आणि मॉडर्न आणि आकर्षक असे फ्रंट एलिव्हेशनचे डिझाईन देण्यात आलेले आहे. मित्रांनो, बिल्डिंगमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरला आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला शॉप्स आणि ऑफिस फ्लोअर उपलब्ध आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की एक छोटेसे गार्डन देखील आपल्या डेव्हलपर यांनी केलेले आहे. मित्रांनो, पूर्णपणे सुटसुटीत असे डिझाईन आपल्या डेव्हलपर यांनी या ठिकाणी ठेव केलेले आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्ट मास्तर ॲम्युनिटीजबद्दल म्हणाल तर आपल्याला या बिल्डिंगमध्ये लिफ्टची सुविधा उपलब्ध आहे आणि सोबतच तुम्हाला चोवीस तास पाणी सप्लाय देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला इंटरनल सोलार स्ट्रीट लाईट उपलब्ध आहेत आणि सोबतच लँडस्केप गार्डन देखील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. त्यासोबत आपल्याला या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सीवेज ट्रीटमेंट प्लांट सोबत car parking, fire fighting system आणि पेवेड कंपाऊंड वॉल अशा विविध सुविधा देखील या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमधील वन बी एच के फ्लॅटचे सर्व युनिट बुक झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आपल्या प्रोजेक्टमध्ये फक्त टू बी एच के फ्लॅटचेच ऑप्शन उपलब्ध राहिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या टू बी एच के फ्लॅटबद्दलची माहिती. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की मुख्य दरवाजावर प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी आपला येतो मुख्य two B H K flat. मित्रांनो, एकूण सातशे छप्पन्न स्क्वेअर फूटचा आपला एरिया आहे आणि साधारण सहाशे छत्तीस स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, म्हणजेच आपले चटई क्षेत्र आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की आपला मुख्य लिव्हिंग रूम आहे, म्हणजेच आपला हॉल आहे. तुम्हाला चांगल्यापैकी स्पेसेस आणि मोठा लिव्हिंग रूम या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की चांगल्यापैकी मार्बल फ्लोरिंग या ठिकाणी देण्यात आलेले आहे. समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपला बॅल्कनी एरिया आणि बॅल्कनीमधून आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे तुम्हाला व्ह्यू देखील मिळत आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत या ठिकाणी आपला हा कॉमन टॉयलेट बाथरूम बाथरूम देखील तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी चांगल्यापैकी आणि उच्च दर्जाचे किचन टाईल्सचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत या ठिकाणी आपला किचन. किचन देखील तुम्ही पाहू शकता की हाय क्वालिटी ग्रेनाईट ओटा, किचन टाईल्स, वॉटर प्युरिफायरसाठी जागा आणि फ्रीजसाठी देखील जागा या ठिकाणी व्यवस्थितपणे ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, किचनचा भाग बघितल्यानंतर इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आता आपला हा पहिला बेडरूम म्हणजेच आपला गेस्ट बेडरूम आपल्याला मिळत आहे. चांगल्या आणि कॉम्पॅक्ट साईजचा या ठिकाणी आपल्याला बेडरूम उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी येतो आपला हा दुसरा बेडरूम. मित्रांनो, आपला हा बेडरूम मास्टर बेडरूम आहे आणि याला आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की हाय क्वालिटी सॅनिटरी वेअर म्हणा किंवा बाथरूम टाईल्स म्हणा किंवा फ्लोरिंग म्हणा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे कामाची तडजोड आपल्या डेव्हलपर यांनी या ठिकाणी केलेली नाही आहे. मित्रांनो, चांगला आणि स्पेसेस आणि मोठ्या साईजचा असा बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी पॉलीकॅब म्हणा किंवा हाय क्वालिटी कलर काम म्हणा या सर्व गोष्टी देखील चांगल्या पद्धतीमध्ये करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, आपल्या मास्टर बेडरूमला एक बॅल्कनी देखील उपलब्ध आहे आणि स्लायडिंग डोअर्स या ठिकाणी वापरण्यात येणार आहे. आणि आपल्या बॅल्कनीमधून आपल्याला चांगल्या प्रकारे कुडाचा सुंदर असा व्ह्यू देखील आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसर्व म्हणाल तर Kudal बाजारपेठ आपल्याला फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही चालत देखील फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्या मच्छी मार्केटमध्ये म्हणा किंवा मुख्य बाजारपेठेमध्ये देखील पोहोचू शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासनं मोजून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त उपलब्ध आहे. आणि Kudal रेल्वे स्टेशन म्हणाल तर हे देखील आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या flat ची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल की अगदी Kudal शहरामध्ये आणि Kudal मार्केटपासून मोजून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती आपला प्रोजेक्ट आहे आणि मुख्य रस्त्याला लागून आपली बिल्डिंग आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये सर वन बी एच के flat चे सर्व युनिट हे बुक झालेले आहेत आणि आपल्याला सध्या तरी फक्त टू बी एच के flat चे युनिट या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये सर टू बी एच के flat ची जी एकूण किंमत आहे ती एकूण किंमत एकोणतीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता आणि flat आवडल्यास किमतीसंदर्भात अधिक चर्चा आपल्या डेव्हलपर यांच्याशी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या प्रोजेक्टमध्ये flat घेण्यासाठी बँक लोन जर करायचं असल्यास तो देखील ऑप्शन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या प्रोजेक्ट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रोजेक्टची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.